मराठी सिनेसृष्टीतील हरहुन्नरी कलाकार चिन्मय मांडलेकर अभिनेत्यासह लेखक, दिग्दर्शक व निर्मात्याची धुराही सांभाळतो. मराठी चित्रपटांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारण्यापासून ते the Kashmir फाईल्समध्ये फारुख मल्लिकी बिट्टा या खलनायकाची भूमिका साकारण्यापर्यंत चिन्मयने आपल्या अभिनयाद्वारे वेळोवेळी स्वतःला सिद्ध केलं आहे. याच अभिनेत्याला आता त्याच्या मुलाच्या नावावरून ट्रोल केलं जातंय. या ट्रोलिंगबद्दल त्याची पत्नी नेहा जोशी मांडलेकर हिनं काल सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला होता. त्यानंतर या कुटुंबावर ट्रोलिंगचा मारा सुरूच राहिला. आता अभिनेत्याने यावर आपलं मत स्पष्टच मांडलं आहे. चिन्मयने त्याच्या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटवरून एक व्हिडिओ शेअर केला आहे. त्या व्हिडिओमध्ये मुलाचं नाव जहांगीर ठेवल्यामुळे होणाऱ्या ट्रोलिंगवर भाष्य केलं आहे. बघा काय म्हणाला चिन्मय मांडलेकर.
मुलाला, ज्याचं नाव जहांगीर आहे, त्याच्या नावावरून आम्हाला होणारं ट्रोलिंग आणि त्याच्या नावावरून आमच्या कुटुंबाबद्दल पास केल्या जाणाऱ्या अत्यंत घाणेरड्या, अश्लाघ्य आणि हिणकस अशा कमेंट्स. हा व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर सुद्धा या कमेंट्समध्ये काही कमी झाले का, तर अजिबात नाही. इनफॅक्ट त्या वाढल्यात. आणि आता लोक त्या मुलाच्या पितृत्वापासून ते त्याच्या आईच्या चारित्र्यापासून सगळ्यावर शंका घेऊ लागले. एक व्यक्ती म्हणून मला त्याचा खूप त्रास होतो. मी अभिनेता आहे, पण म्हणून माझ्या मुलाला किंवा माझ्या पत्नीला कुठल्याही पद्धतीचा मानसिक त्रास जर होत असेल सोशल मीडियावरून, तर त्याच्यासाठी मी बांधील नाही. माझ्या कामावरून तुम्ही मला वाटेल ते बोलू शकता, तुम्हाला ते आवडलं नाही आवडलं पर्सनली भेटून किंवा सोशल मीडियावर, पण माझ्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलण्याचा हक्क तुम्हाला आहे असं मला वाटत नाही. मी माझ्या मुलाचं नाव जहांगीर का ठेवलं याच्याबद्दल आजपर्यंत अनेक प्लॅटफॉर्म्सवरनं मी यापूर्वी बोललेलो आहे. जर कोणाला इंटरेस्ट असेल तर त्यांनी ते व्हिडिओ जाऊन पाहावेत. काल नेहाने सुद्धा जेव्हा व्हिडिओ बनवला तेव्हा तिनं सुद्धा त्याची कारण मीमांसा केली, त्यामुळे ती करण्यात मी आता वेळ वाया घालवणार नाही. मला इतकंच सांगायचंय, मी छत्रपती शिवरायांची भूमिका करतो. मी आतापर्यंत सहा चित्रपटांमध्ये ती केली आणि तरीही माझ्या मुलाचं नाव जहांगीर का, असा त्या ट्रोलिंगचा प्रमुख सूर आहे. कारण माझ्या मुलाचा जन्म दोन हजार तेरा साली झालाय, आज तो अकरा वर्षाचा आहे आणि हे ट्रोलिंग मला तेव्हा नाही झालं, हे आत्ता होतंय. त्यामुळे मला छत्रपती शिवरायांच्या भूमिकेनं आतापर्यंत खूप काही दिलं. महाराष्ट्रातल्या, महाराष्ट्राबाहेरच्या, देशाबाहेरच्या लाखो लोकांचं प्रेम दिलं. फक्त मराठीच नाही, अमराठी लोकांचं सुद्धा प्रेम दिलं.
पण आता त्या भूमिकेमुळे जर माझ्या कुटुंबाला अशा पद्धतीचा त्रास होत असेल तर मी अत्यंत नम्रतापूर्वक हे सांगू इच्छितो की इथून पुढे मी ही भूमिका करणार नाही. कारण मी करत असलेलं काम, मी करत असलेली भूमिका याचा जर माझ्या कुटुंबाला मानसिक त्रास होत असेल तर एक वडील म्हणून, एक नवरा म्हणून आणि कुटुंब प्रमुख म्हणून मला माझं कुटुंब जपणं जास्त महत्वाचं आहे. मला याचं वाईट वाटतंय का? हो, मला खूप वाईट वाटतंय. कारण माझ्या मनात महाराजांबद्दलची जी भक्ती किंवा श्रद्धा आहे तिचं एक एक्सप्रेशन माझे म्हणजे माझी भूमिका होती आणि तशी पर्सनल आयुष्य म्हणून माझ्या कुटुंबाला आणि माझ्या अकरा वर्षाच्या मुलाला ह्या मानसिक त्रासाला सामोरं जावं लागत असेल तर त्यांची माफी मागून मी तुम्हा सगळ्यांसमोर हे जाहीर करू इच्छितो की इथून पुढं महाराजांची भूमिका मी नाही करणार. नमस्कार.
अशा प्रकारे यापुढे मी महाराजांची भूमिका करणार नाही असं म्हणून चिन्मय मांडलेकरने हा व्हिडिओ शेअर केला आहे. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.